रामकृष्ण हरी. रावसाहेब तथा बापू लोहार महाराज सोनवडेकर पायदिंडी सोहळा सोनवडे ते पंढरपूर हा सोहळा पंढरपूरच्या दिशेने निघालेला आहे. ऊन वारा पाऊस झेलत हे सर्व वारकरी विठ्ठलाच्या दर्शनाची आस मनी लावून पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. आषाढी वारी सोहळ्यानिमित्त ॲडव्होकेट वैशाली अंभोरे यांची अप्रतिम भक्तिमय कविता आपण ऐकणार आहोत साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. वारी निघाली या वारी चाले वारकरी, विठ्ठल भेटीची आस भारी, सोडिली या माया मागेच घरी, भक्तिभावाची मनी उभारी, ऊन वारा पाणी संगे वाटेवरी, टाळ मृदंग वाजे तालावरी, विठ्ठल सावळा रुक्मिणी साजिरी, दर्शनातयांच्या लागली बारी, पाहता हा सोहळा डोळा पंढरपुरी, आसक्ती कोणती राहो नावरी. राजशाली यांची कविता आपण ऐकलीत साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.